ते आता आणखीच काही सिद्ध झालं नाही जो जो पण सिद्ध होतो नाही त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं चुकीचं होईल महत्त्वाचं म्हणजे आम्ही काय आलो दुसऱ्या कामाच्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि आमचं जे आता जे एम डी आले प्रभाकर ते म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तिथे जे आता हिअरिंग होतं आपलं तुळजागडचा जिथे की आपल्याला त्या अधिकचा अधिक माल काढला पाहिजे या दृष्टीकोनातून पंचवीस मेट्रिक टन आपण काढणार आहोत म्हणजे लोकांच्या दृष्टिकोनातून हा फार महत्त्वाचा प्रोजेक्ट आपण आज ते हिअरिंग झाले दहावोसमध्ये गचिरोलीसाठी जवळपास तीन हजार कोटींचे करार झाले गचिरो एवढे जेवढे झाले राजकारण करत आहेत स्वागत करणार तर काय वाटतं यामुळे शेरा नाही आता ते तीन हजार नाही आता दीड लाख कोटी इन्व्हेस्ट करणार आहेत आपले जिंदर साहेब जे एस डब्ल्यूच्या माध्यमातून कल्याणी पाच हजार कोटी इन्व्हेस्ट करणार आहेत अशा प्रकारचा इन्व्हेस्टमेंट त्या आपल्या या गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत आहे आणि एक चांगला एक काम म्हणजे फार मोठा जे आमचं विजन होतं ते विजन पूर्ण होत आहे आणि दृष्टीने एक चांगलं काम होतं धनंजय मुंडेचा राजीनामा मागतायत तुम्ही एक वरिष्ठ नेते त्या पक्षाचे म्हणून तुमचं काय होत आहे नाही आता जे मागणी करणारे सगळे मागणी करतात परंतु जोपर्यंत सिद्ध होत नाही काय त्याच्यामध्ये लिंक होत नाही तोपर्यंत आता त्यांचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार ते पाहतील काय करायचं तुम्हाला काय मला मला काय वाटायचा प्रश्नच नाही ते निर्णय घेणारे ते अधिकारी आहेत ते त्यांच्याकडे अधिकार आहेत ते निर्णय घेतील संजय राऊतांनी मोठा दावा केला आहे की धनंजय मुंडे प्रकरणामध्ये कोणताच निर्णय जे आहे ते शेवटपर्यंत होणार नाही असा दावा केला नाही असं ते म्हणत असतील त्यांचं ते मत आपलं व्यक्त करत असतील परंतु निर्णय दादा जे काय असेल ते योग्य निर्णय घेतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे राष्ट्रवादी पक्षाची कशी तयारी काय नाही आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आपण कामाला लागले सगळे लोक कामाला लागले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर जिल्ह्यामध्ये महायुतीचं आम्ही आघाडी करून आम्ही निवडणूक लढणार निधी मिळत आहे का तुम्हाला काही आपण पाहिलं यापूर्वी आरोप प्रत्यारोप होत होते महाविकास आघाडी असेल त्यानंतर महायुतीमध्ये आमदारांना निधी मिळत नाही एका पक्षातला ना आमदार असतो दुसरं सरकार असलं त्यांचा अनुभव काय आमदार म्हणून थोडंफार कमी जास्त लोक बोलत असतात परंतु निधी सगळ्यांना भेटतो तुम्हाला मिळत आहे गडचिरोली मिळणारच ना गडचिरोली का आम्ही सगळं पैसे इतका उभा करत आहोत गडचिरोली कसं नाही मिळणार अंजली दमानिया यांनी अजित पवारांना धनंजय मुंडेंविरुद्धचे सगळे पुरावे ते दिले आहे त्यानंतर काही पुढच्या घडामोडी काही पावलं उचलतात काही बोलणं काय असं ते बोलत आहेत परंतु काय वस्तुस्थिती आहे ते आता आपल्याला कळेल दादा ते मुख्यमंत्री बोलतील आणि त्या निर्णय घेतील या सरकारमध्ये ऑडिट सिस्टम आहे मंत्र्यांच्या कामगिरीचं पुढच्या काही दिवसात ऑडिटही होणार आहे तुम्हाला अजूनही असे आहे असं वाटतंय नाही ऑडिट म्हणजे आता चांगलं आहे मुख्यमंत्री ते ऑडिट घेतलंच पाहिजे काय मंत्री करत आहे नाही करत आहे जे मंत्री निष्क्रिय नसतील त्याच्याबद्दल ते योग्य ते निर्णय घेतील हे ऑडिट सिस्टम चांगला आहे म्हणजे कुठेतरी एक चांगला व्यवस्था होता नवीन लोकांना संधी मिळेल का ऑडिट नंतर असं वाटतंय नवीन लोक वेट वेट अँड वॉच टू अँड हाफ इयर्स हिंदी आणि अजित पवार को सबूत दिए हैं मुंडे के खिलाफ पार्टी की तरफ से कुछ नहीं सबूत तो दिए है करके आप बता रहे मैं भी सुन रहा हूँ परंतु तो वो सबूत में कितना दम है उसमें कुछ है क्या वस्तु स्थिति अगर है तो कार्रवाई होगी